तुला गिफ्ट बघून कसं वाटलंय?
So beautiful, so elegant, just looking like a wow.
ती बघ ध्वनी. बोल thank you.
Thank you.
कोण?
Wow.
Wow,
Unicorn bag.
Bag unicorn.
पण गाडीसारखी मला वाटतं.
Extra पाणी
Yes.
Study book दिलाय.
आता तेच का?
पण काय झालं तुला? स्टडीचं काहीच नको का तुला? एवढं मोठं गिफ्ट भेटलं तर प्रियंका बाहेर जायचा प्लॅन केला पाहिजे ना?
आपण थंडीमध्ये चाललो ना, तेव्हा हे घेऊन जाऊ.
हा, कुठे कुठे?
थंडीमध्ये.
थंडीमध्ये मला जायचं फिरायला. चल, चल, कोणाची बॅग आहे? चल, चल, आपण फिरायला जाऊ, चल. नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत पाटील आणि ही आहे ध्वनी पाटील. पुन्हा घेऊन आले आम्ही तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. बोल.
आणि त्या दिवाळी चॅनल.
तर आज आहे ध्वनीचा, तुम्ही तर बघितलं असेल, ध्वनीचा बर्थडे झाला, मग पप्पाचा बर्थडे झाला आणि आम्ही लोकांनी किती मजा केली ना, खूप मजा केली आम्ही लोकांनी. बोल, काय बोलते?
आणि तुझ्या तोंडाला पण लावलं.
आमच्या माझ्या तोंडाला पण गंदू करून टाकलेलं ना मला.
तुझं हा.
ओके, तर ध्वनीचा वाढदिवस झालेला आहे, माझा वाढदिवस झालेला आहे आणि ध्वनीला भेटले आहेत खूप सारे गिफ्ट. Clap clap. तर ध्वनीची अशी इच्छा आहे की ती इच्छा तुम्ही आता लगेच ऐका. ओके,
पप्पा, आपण सगळे गिफ्ट फोडूया का?
फोडूया. तुला पाहिजेत फोडायचे? येस. सगळे गिफ्ट कुठे ठेवलेले आहेत? बेडरूममध्ये. आणि बेडरूममधून ध्वनी आता आणून टाकणार आहे, प्रियंका आणून टाकणार आहे. आणि ध्वनीकडे मोठेवाले येऊन गिफ्ट आहेत ना, कुठे आहेत ते मोठेवाले गिफ्ट? तिकडे आहे ते बघ. आणि ध्वनीला भेटले आहेत खूप सारे मोठे मोठे गिफ्ट. तर तुम्ही सगळे एक्साइटेड आहेत का गिफ्ट बघण्यासाठी? तू तर आहे ग, तू तर सगळ्या गोष्टीमध्ये एक्साइटेड आहे. आणा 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 आणा, एक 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 ठेवते तेच. हे बघा ध्वनीचे सगळे गिफ्ट चालू झालेले आहेत. दाखव ध्वनी किती सारे आहेत, काउंट कर, काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 16, 17, 18, 19, 20,
<laughs> Repeat repeat. अरे ते पण आहेत ते एवढे सगळे. आणि इकडे बघा, हे ऑलरेडी
ऑलरेडी ध्वनीने फोडले सगळे.
21,
ध्वनीने हे सगळे गिफ्ट फोडलेले आहेत. ह्याच्यामध्ये फक्त
21, 22, 23, 24, 26, 24, 26,
<laughs> 27,
27,
हां
28,
28, 29,
29, 30.
30. चला, तुला एवढं तरी नशीब दाखव, तुला एवढं तरी काउंटिंग येते. छान छान, गुड, क्लॅप क्लॅप.
हे कोणी दिलं?
हा, इवन हे पण गिफ्ट आहे. तर चल प्रियंका, चालू करूया आपले.
ऍक्च्युली ध्वनीने सगळे गिफ्ट फोडले आणि ते हे कोणी दिलं?
सगळ्यांना फोडायला.
चला
ओके, चला ध्वनीचे गिफ्ट फोडायचे ना.
चलो
ध्वनी, कोणते कोणते गिफ्ट आवडतात तुला ह्याच्यातले? लवकर सांग, लवकर सांग, लवकर सांग.
हे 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 हे
एक, सर्वे सर्वे म्हणजे सर्वे आवडतात.
सर्वे. हा
चल चल लवकर ये, एक गिफ्ट घेऊन ये लवकर बाहेर, मोठावाला. कोणता पाहिजे सगळ्यात पहिला? लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
मोठ
हा घे, चल उचल. यास, हा दिलेला आहे ध्वनीला गिफ्ट. कोणी प्रियंका पाच पट करून.
आविष्का कदम, तिची school friend.
आविष्का कदम, ध्वनीची School friend आहे आविष्का. त्यांनी एक छान मोठं गिफ्ट दिलेलं आहे. सगळ्यात पहिलं मोठं गिफ्ट ध्वनी फोडणार आहे. चलो पटापट फोडो. ध्वनीला ओपनिंग, ध्वनी ओपनिंग करणार. फाड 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 ध्वनी. यस यस, पटापट ध्वनी फाडणार, ध्वनी फाडणार, ध्वनी फाडणार. फाडू दे, फाडू दे तिला, फाडू दे.
Wait wait wait, हा आपण असंच काढूया.
Oh my god, it's too big. Wow, काय? वाव,
आओ आओ
यस, कसं आहे ध्वनी? ए हे इथे बघ, कोणी दिलंय? आविष्का.
Ushka.
Thank you Avishka.
Thank you, Ushka.
नीट बोल ध्वनी.
वा, thank you. भरपूर दिवसानंतर व्हिडिओ टाकलेले आणि व्हिडिओमध्ये तुम्ही लोकांनी खूप छान रिस्पॉन्स दिला, त्याच्यासाठी thank you so much. आणि खूप छान असा रिस्पॉन्स होता सगळ्यांचा. आणि चला, आपले ब्लॉग आता परत स्टार्ट झालेलेच आहेत, तर आपले ब्लॉग कंटिन्यू करूया. आणि ध्वनीने स्टार्ट पण केलं आहे गिफ्ट फोडण्यासाठी. तिने एक एक गिफ्ट आणून फोड. हां
दुसरं 3 for
okay, दाखव हे काय फोडलं तू. गिफ्ट आहे ध्वनीला दिलंय नमश्रीने.
हे काढू का?
वाव, मी जॉईन झालोय आता ध्वनीला पटापट हेल्प करण्यासाठी. ये खोलला खोलला खोलला. यस, माझं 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 माझं. ह्याच्यामध्ये आहे, मध्ये ब्लॉक्स आहेत, ब्लॉक्स. Thank you. कोणाचं आहे?
मोक्ष.
मोक्ष बोलून thank you Moksh.
Thank you, Mom. Ma.
चल next next next.
Yukta आहे.
Yukta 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 Yukta, चल खोल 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 खोल. सेम ध्वनी यार. दाखव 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 दाखव.
दाखव दाखव मला, मला दाखव.
ही बघ ध्वनी.
आहे.
बोल thank you.
Thank you.
कोण?
युक्ता अवनी.
युक्ता.
Yukta.
Thank you.
Thank you.
चल आपण हिला इथे ठेवूया. नेक्स्ट. ओके, खोला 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 खोला.
थांब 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 थांब.
वाव, काय pen, colours.
Aaradhya and Vaishvik.
Thank you Aaradhya.
Thank you, Aditya.
तिने कलर्स दिलेत आम्हाला, कलर्स, पेन्सिल्स वगैरे. Thank you.
Thank you.
ही नमा दीदीने दिलेली.
Next आपण हे घेऊया. नमा नमा, thank you नमा. याच्यासाठी बोल कंपासाठी thank you नमा.
हे चिराग मामाने दिलेलं.
Thank you, Amma.
Thank you Chirag मामा.
Thank you, Chirag Mama.
Button दाब, बटन दाब, बटन दाब. वा वा, याच्याने पाणी पिते ना दोन्ही. चला, thank you Chirag मामा. नेक्स्ट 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 नेक्स्ट. कोण फोडते, कोण फोडते, कोण फोडते? ये भांडी भांडी. आमच्या मराठीमध्ये बोलतात भांडी भांडी. काय बघ
भांडी.
Pandi.
भांडी. सगळे किचनचं सामान दिलेलं आहे, आता आम्ही जेवण बनवणार याच्यामध्ये. नेक्स्ट, एक मिनिट. चलो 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 चलो.
नको करू.
कोणाचं आहे?
थांब ना बाबू जरा 2 मिनिटं.
थांब थांब थांब.
किती घाई.
Mayank Patil and family.
Mayur, Mayur Patil.
Mayur Patil, thank you Mayur Patil.
Thank you, Maya Pati.
Okay, ओ चला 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 चला. काय आहे, काय आहे बरं? ओ 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ते आणि पाठी पण आहे मागे.
चलो. अरे वा, कडून लिहायला.
खडू लिहायला.
Thank you. तिथे बोल, तिथे बोलायचं. Thank you.
Thank you.
Okay,
तिचं आहे, तिच्या फ्रेंडचं.
हे दिलेलं आहे गार्गीने.
Bye.
कल्याणी काकीने.
Thank you Gargi. काय दिलंय गार्गीने बरं?
Soap making kit.
Oh my god, soap making kit. आणि ध्वनीला हे भरपूर. तू डियाना बघते ना, डियाना. ए ध्वनी, डियाना बघते बघ तू, डियाना. त्याच्यामध्ये माहिती ना सोप असतात.
ते आपण बनवू नंतर सूप.
आपण याच्यामध्ये सोप बनवायचे. Okay, thank you Gargi.
इथे इथे. Thank you Gargi.
Thank you,
तिचं लक्ष त्याच्यातच आहे.
ओके, आपण नंतर बघू. चल नेक्स्ट. हा घे.
Yeah.
काय लिहिले? कोणाचं आहे? मेहेक आणि हर्षू.
Me. Hustle.
Okay, Harshu जी आमची डेकोरेशन करते ती आणि मेहेक माझी फ्रेंड आहे, तिने दिलेलं आहे. खोल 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 खोल, फास्ट फास्ट.
पण
डोरेमॉन आहे.
वाव.
Nine.
नाही, डोरेमॉन पेंग्विन आहे.
Penguin.
Wow, thank you, thank you.
Thank you.
हे घे.
हे नेक्स्ट. अच्छा,
सक्षम आणि समर्थ आपले सक्षम.
या सक्षम समर्थ कोण आहेत माहिती आहे? आमच्या बाजूलाच असतात, त्यांचं आहे.
हा, मी नीट खोलते त्याला.
फोडू दे का तिच्या मनाने फोडू दे. तुला कवर पाहिजेत का? कंजूस नको बनू एवढी.
अरे कंजूस नाही, पण माझ्याकडे पद्धत,
Wow, fruit.
पद्धत आमच्याकडे नाही मिळत, आमच्या पाटलांकडे पद्धत नसते. Fruit vegetables
Oh, fruit vegetable.
ह्यांच्या पाटलांकडे पद्धत नसते.
नसते. फ्रूट व्हेजिटेबल्स आहेत बघ याच्यामध्ये. आपण त्याला आहे ना असे पझल्स आहेत, पझल्स आपण लावतात ना, जॉईन करतात ते ते आहेत. Thank you.
Thank you.
चल नेक्स्ट.
तेज.
हे घे, हे घे, घे.
This.
तुझं ते चांगल्याने फोडत राहा. तुला हिला कवरची फार गरज आहे. हे घे. ते आपण हे आहे कोणाचं?
अरे कवर नाही रे, पण ते घाणेरडं सारखं फाडतात ना.
काय लिहिलं का प्रियंका? निरंकार काय? निरंकार ना?
हा.
Priyanka.
हा, निरंकारने दिलेलं आहे. चल खोला खोला खोला.
Oh, elephant.
ए ध्वनीचा आवडता एलिफंट. एलिफंट ध्वनीला खूप आवडते ना?
हे घे तेज.
So,
okay, तेजने काय दिलंय बघ.
हे तेजने दिलंय तुला.
तेज तिचा स्कूल फ्रेंड आहे ना ध्वनी, तर तेजने दिलेलं आहे व्हेजिटेबल्सचं 2 in 1 colours and wipes. तर thank you बोल, thank you Tej.
thank you, Dad.
हे घे, जशवीने दिलंय तुला.
Next Jashvi.
जशवीने.
जशवीने दिलेलं आहे तुझ्या फ्रेंडने. चलो फोडा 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 फोडा.
Wow.
Wow,
Wow, unicorn bag.
Bag unicorn. घाल बरं, उभी राहा.
युनिकॉर्नच युनिकॉर्न आहेत आपल्या घरात.
चला उभी राहा, उभी राहा, उभी राहा. Happy happy birthday, happy happy birthday, happy happy birthday, happy birthday to you.
Happy birthday. हे सक्षम घोलापने दिले.
Wow, काढ काढ. गुड.
घोलाप. सक्षम घोलाप.
येस. Wow, Dhwani एवढी तर डॉल आहे.
wow.
ध्वनी किती मोठी डॉल आहे बघ. उभी राहा तू, उभी राहा. तुझ्या एवढी तर डॉल आहे छोटी सिस्टर तुझी.
हे माझ्याकडे पण होती अशी बाबू. मम्माची. मम्मा छोटी होती ना, मम्माकडे पण अशी होती मोठी, मम्मा एवढी डॉल.
Thank you बोल. कोणी दिलंय? Saksham.
Gholap.
6, 6, 7, thank you.
Thank you. Okay, next guitar, guitar, guitar. Next guitar आहे आम्हाला दिलेलं. कसं तू वाजव? असं नाही.
ही पण गाडीच आहे असं मला वाटतंय.
Thank you.
Wow!
आजी आलेली आहे. आजी गिफ्ट फोडायला ये लवकर
ये पडला.
लवकर आहे, लवकर आहे. आजी आली बघ. हाय आजी.
हाय आजी.
हाय.
चला, सगळ्यात मोठं गिफ्ट कुठे आहे बरं ध्वनी?
ओके,
ये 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 ये. वाव, काहीतरी वजनदार आहे हा, एकदम मोठं वालं आहे.
वदन वदन.
वजन वजन. उभी राहा, उभी राहा, उभी राहा. हे गिफ्ट कोणी दिले माहिती आहे का? माझे सगळे फ्रेंड्स होते ना व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितले असेल सगळे, ज्या सगळ्यांनी मित्रांनी मला तो केक कटिंग केलेला, त्या सगळ्या मित्रांनी मिळून मला हे गिफ्ट दिलेलं आहे. अशरफ वगैरे, Ashraf आणि friends.
Ashraf and friend, Ashraf uncle, Ashraf काका.
yes yes, खोल खोल खोल. ओ मला लागलं. Get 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 get. ओ
अजून एक स्कूटी आहे.
कुठी?
वाव, दोन दोन स्कूटी झाली हा तुझ्याकडे. हे पण ही बसून आहे,
हा,
जबरदस्त आहे हो, किती मोठी.
हे बघ.
ह्याच्यामध्ये सिटिंग वाली सिस्टम आहे.
ही बसायची आणि ही
हा, उभं राहायची.
राईड कम
पुढे.
कळालं का?
नाही.
बोल, कळालं का?
कळायला का?
Thank you Ashraf काका.
Thank you काका.
आणि बघ,
सूट.
हा तो शूज वाला आहे ना, तो माझा मित्र शूज वाला, तिला बरोबर माहिती आहे.
वा.
हे मोठं गिफ्ट आहे. ऍक्च्युली मी ह्याला ओपन नाही करत, कारण की दोन गिफ्ट सेम सेम झालेले आहेत.
अशरफ अँड फ्रेंड्स.
तर हे गिफ्ट मी ओपन केल्यानंतर एक दिवशी दाखवेल. आणि त्याच्यानंतर आहे दुसरं सगळ्यात अजून एक गिफ्ट, अजून एक गिफ्ट. लवकर घे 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 घे. खोला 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 खोला.
कोणाचं नाव तर बघा ना, खोलायची घाई आहे.
कोण आहे ग?
हर्षू अँड मेहेक.
परत एकदा हर्षू आणि मेहेक. हर्षू दीदी डेकोरेशन वाले तिने दिलाय. चला चला चला, खोला. तू इकडे चला.
Wow, so beautiful.
काय?
अरे
Study book. Wow,
wow, study book दिलाय.
आता तेच का?
म्हणजे काय झालं तुला? स्टडीचं काहीच नको का तुला?
अरे यार, तेच का?
तेच का म्हणजे तुला दुसरं कोणी दिलंय कोणीतरी? अच्छा अच्छा अच्छा, ओके.
सेम आहे म्हणून ती बोलली की तेच का. बस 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 बस, इनफ.
नको नको बोलू, नको बोलू, नको बोलू, राहू दे, राहू दे. स्टडी बुक आहे. Thank you बोल, thank you.
Wow, wow, beautiful.
आणि हे दिलेलं आहे कोणी? कलर मॅट्स वाला कोणाच आहे? No idea.
नाही.
Thank you बोल, thank you.
Thank you.
Okay. आणि आता ये ये लवकर ये. आता आमची मॅडम जाणार फॉरेनला. सगळं लांब करूया. आणि सगळ्यात मोठं गिफ्ट चांगलं वाला आम्हाला माहिती आहे काय?
Wow.
खोला खोला खोला. हे गिफ्ट बॅग आहे वाटतं, बॅग लिहिलं आहे याच्यावर. अमेरिकन टुरिस्टरची बॅग आहे.
घे ना. अरे पिशवी आहे ती, पिशवी आहे, पिशवी आहे.
थांब थांब, फोटो करा ते.
नाही, ते पॅक केलेलं आहे.
Oh my God Dhwani, Diana झाली तू.
घरी रियाना झाली आहे.
हा कुणालने दिलाय, माझा मित्र आहे ज्याचं वडापावचं दुकान आहे स्टेशनला. सगळ्यांनी जाऊन जास्त वडेपाव खा. खोला खोला खोला.
Wait wait wait,
बापाला आणि पोरीला जाम घाई आम्हाला. हो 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 हो, कुठून
आई जरा पद्धतशीर आहे.
कुठून?
थांब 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 ना, काहीतरी फोडेल, फुटेल
शिरे दशा करतात त्या.
नाही.
फुटेल.
वाव,
किती भारी ग ध्वनी.
जा आता तू कॉलेजला घेऊन
कशी. चला चला, कुठे चालली?
आपण जाणार नाही फिरायला.
जायचं मग फिरायला? एवढं मोठं गिफ्ट भेटलं तर प्रियंका बाहेर जायचा प्लॅन केला पाहिजे ना. हा
आपण थंडीमध्ये चाललो ना तेव्हा हे घेऊन जाऊ
हा, कुठे कुठे?
थंडी.
थंडीमध्ये.
थंडीमध्ये? म्हणजे कुठे जायचं थंडीमध्ये सांग बरं. कुठे कुठे बर्फ पडतो तिथे जाऊया.
आणि असे गोळा बनवूया, असा असं एक एकानं असा मारायचं.
हा,
हा,
ओके, तर आम्ही लोक ध्वनीची बॅग आलेली आहे. आम्हाला सगळ्यात मोठी गरज होती ध्वनीच्या बॅगची, ध्वनीची बॅग आलेली आहे.
आणि तिकडे पण मोठे घर पण म्हणे आपलं.
ओके, यस.
आणि आईचं आहे ना, आपण टेडी बेअर पण आहे, टेडी बेअर पण म्हणूया.
हा हा, बापाकडे जाम पैसा आहे ना, तिथे जाऊन घर पण बांधूया. हा, जाम बापाकडे पैसा आहे. पप्पाने बर्थडेच केला इतका मोठा, ते बघ.
वाव,
वाव, छान आहे. ह्याच्यामध्ये तुझे कपडे ठेवायचे. ह्याच्यामध्ये काय ठेवेल मग?
हे ध्वनीचे कपडे ना, सगळे ध्वनीचे कपडे ह्याच्यात.
ड्रेस. ओके, छान आहे रे गिफ्ट ह्याच्यामध्ये तर.
ओके, वाव, मस्त आहे Kunal, thank you.
Thank you Kunal, thank you so much. तुझं गिफ्ट सगळ्यात छान आम्हाला, म्हणजे सगळ्यांचेच आवडले, पण हे तू एकदम यूज टू वाली गोष्ट दिली आम्हाला, गरज होते.
ज्याची आम्हाला एकदम सक्त गरज होती आता.
सगळे कपडे दिलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13.
हे खूप आहेत
आणि अजून हे गिफ्ट आहे.
हे सगळे कपडे.
अजून खालती एवढे मोठे गिफ्ट आहे, ड्रेस आहेत आणि भरपूर खूप सारे गिफ्ट आम्हाला मिळालेले आहेत.
अजून बरेच कपडे ध्वनीने वापरायला पण घेतले.
तर thank you so much. आणि इकडे एवढा सगळा पसारा झालेला आहे. पण ध्वनी इकडे तुला एक सांगतो, सगळ्यात अजून एक गिफ्ट दिलं तुला भारीवालं, माहिती तुला कोणतं? गड्डावर तुझं कोणीतरी पेंटिंग काढलंय, माहितीये ना? कुठे आहे ती? ती बघ. ध्वनीची सुंदर असं पेंटिंग दिलंय प्रियंकाच्या भावाने, निलेश जाधव, चिंचणवरून. Thank you Nilesh भाऊ. आणि हा अजून एक गिफ्ट पण आहे, दाखवतो तुम्हाला. ध्वनी दाखव बरं आपलं गिफ्ट भारीवालं.
थांब, मी चालू करते.
हा तू चालू
हा, थांब थांब.
थांब.
Welcome to Naruto Wireless Speaker. Bluetooth mode.
हे पण पाठ झालं तिला.
स्टार्ट. गाणं, हॅपी बर्थडे गाणं बोल. 3.
Happy, happy birthday, happy, happy birthday, happy, happy birthday, happy, happy birthday, happy, happy, happy birthday, happy, happy birthday, happy, happy birthday, happy, happy birthday, happy, happy birthday.
Thank you बोल, thank you बोल सगळ्यांना, बोल thank you so much.
Thank you. Thank you so much.
मला तुम्ही लोकांनी गिफ्ट दिलं
लोकांनी गिफ्ट दिला
आणि माझ्या बर्थडेला मजा केली.
आणि तिला मजा केली.
तर व्हिडिओ आवडला तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bye
Bye bye.
Bye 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 bye. चल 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 चल, मी तर बॅग घेऊन चाललो बाबा. चल चल चल, नाही नाही, चल चल, मला सोड सोड सोड, मला जायचं फिरायला. चल चल, कोणाची बॅग आहे? चल चल, आपण फिरायला जाऊ. चल चल, बाय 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 कर सगळ्यांना.
बाय.
त्यांना बाय कर सगळ्यांना. ए बाय कर, बाय बाय. आम्ही चालले बोल. चल. तुला गिफ्ट बघून कसं वाटलंय?
So beautiful, so elegant, just looking like a wow.
ओहो, इथे संपतोय आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे ध्वनीच्या शाळेमध्ये काय आहे ग,
आणि हे स्कूल आहे, क्रिसमस कार्निवल आहे.
स्पोर्ट्स आहेत आणि कार्निवल आहे. तो उद्या आम्ही लोक तिकडे जाणार, तर उद्याचा व्हिडिओ शाळेतला असेल. आणि त्याच्यानंतर अजून एक सरप्राईज तुम्हाला देणार आहे. आमची काहीतरी धावपळ चालू झालेली, काहीतरी विचार चालू झाले आहेत. या लेडीज लोकांनी काहीतरी प्लॅन केलेला आहे, मोठा गंभीरवाला प्लॅन केलेला आहे. तो गंभीरवाला प्लॅन तुम्हाला मी सांगेल. एक्सायटेड राहा आणि व्हिडिओला चिपकून राहा. नेहमी नेहमी. Bye bye.